बहुजन समाज पार्टी नांदेड जिल्ह्याच्या वतीने आज शुक्रवार दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी विधान परिषदेचे आमदार हेमंत पाटील यांचा निषेध करण्यात आला आहे. विधान परिषदेचे आमदार हेमंत पाटील यांनी दलित व आदिवासी समाजाला नक्षलवादी असा अपशब्द जाणीवपूर्वक वापरल्याबद्दल बहुजन समाज पार्टीच्या वतीने आज महात्मा फुले पुतळ्यासमोर जाहीर निषेध करण्यात आला आहे. यावेळी मराठवाडा प्रभारी मनीष कावळे, नांदेड जिल्हाध्यक्ष साहेबराव डाकोरे, विक्की वाघमारे, सुनील डोंगरे, नांदेड महिला अध्यक्ष प्रभारी शोभाताई कोकरे, दीपमाला कांबळे, प्रदीप कसबे, नागनीकर, माधव कंधारे, विजय गच्चे, इंगोले मामा यासह अनेक पदाधिकारी यांची उपस्थिती होती. सदरच्या या निषेध आंदोलनाबाबत बहुजन समाज पार्टीचे नांदेड जिल्हाध्यक्ष साहेबराव डाकोरे यांनी नांदेड शहरातील I T I चौक परिसरातील महात्मा फुले पुतळ्यासमोर प्रसारमाध्यमांना सविस्तर माहिती दिली आहे. चला तर मग जाणून घेऊ बहुजन समाज पार्टीचे नांदेड जिल्हाध्यक्ष साहेबराव डाकोरे यांनी आज रोजी दुपारी तीन वाजताच्या दरम्यान प्रसारमाध्यमाला काय बोलले ते.
जय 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 भीम, जय भीम, जय भीम, जय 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 भीम, जय भीम, जय भीम. महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा.
जातीवादी हेमंत पाटील याचा चेहरा जवळपास दहा वर्षापूर्वीच आम्हाला माहित होता हा चेहरा कसा आहे, कारण एक विजयनगरमध्ये एक घटना झाली होती आणि त्या घटनेमध्ये जयभीमनगर आणि विजयनगरमध्ये एकमेकावर दगडफेक झाली होती. त्या दगडफेकीमध्ये बने बरेच जणांचं नुकसान झालं, पण हा जातीवादी असणारा माणूस त्यावेळेस आमदार होता आणि यांनी जयभीमनगर मधल्या लोकांना येऊन विचारलं नाही, पण विजयनगर मधल्या लोकांना जाऊन विचारलं की तुम्हाला कुठं लागलं का. याच्यातूनच इथे दिसून आलं होतं त्यावेळेसच की हा जातीवादी माणूस आहे. त्यानंतरची वाकोडे साहेबावर जे झालेली घटना ते पण हे सर्वाला म्हणजे नांदेडकरांना हे म्हणजे काय बघितलं नाही याच्यातली गोष्ट नाही. याच्यातून लोकांनी समजून घेतलं पाहिजे, समाजानं समजून घेतलं पाहिजे की या हेमंत पाटलाच्या पाठीमागे किंवा त्याच्या बँकेमध्ये कुठं आपण खातं खोलायचं नाही, कारण की हा जातीवादी माणूस आहे आणि ह्या जातीवादी माणसाला शिक्षा तर झालीच पाहिजे, अट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि दुसरं म्हणजे याची आमदारकी रद्द झाली पाहिजे. आणि मी महाराष्ट्राचे जे उपमुख्यमंत्री आहेत एकनाथजी शिंदे साहेब यांना सांगू इच्छितो की जशी तुम्ही यांना लोकसभेमध्ये उमेदवारी दिली नाही तसंच तुम्ही आता देखील यांनी जे दलित आणि आदिवासीवर जे शब्द बोललेत, आपत्तीजनक शब्द बोललेत, या शब्दाला अनुसरून तुम्ही याची आमदारकी रद्द करावी आणि महाराष्ट्र शासनाला माझी अशी विनंती आहे की हा एक आतंकवादी असल्यासारखा आहे, सामाजिक आतंकवादी असल्यासारखा आहे. कारण की जे काही गोष्टी जे बोलल्यात हे इथं, कारण इथला मराठा समाज झाला, इथला कुठलाही ओबीसी समाज झाला, दलित समाज झाला, या आदिवासी हे एकत्र भावासारखं मिळून राहतात. पण या हेमंत पाटील सारखा माणूस जातीय तेढ निर्माण करणार आहे. त्याच्यामुळे या सुद्धा माणसावर जातीय तेढ निर्माण करणारा आतंकवादी म्हणून घोषित करा आणि या माणसाला अट्रॉसिटी अंतर्गत याच्यावर गुन्हा दाखल करून हे न्याय देण्याचं काम हे शासन आणि प्रशासन करेल, हेच मी तुमच्याकडून एवढी अपेक्षा बाळगतो.